नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सध्याच्या काळाला ट्रेंडमध्ये असलेली बाही डिझाईन शिवून दाखवणार आहे. तर ब्लाऊज आणि त्याचा काठ सेम कलर आहे बघा. तर अशा ब्लाऊजवर आपल्याला बाही डिझाईन कशी करायची आहे मी ते दाखवणार आहे. ज्या कोणी मैत्रिणी माझ्या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, अशी बाही शिवण्यासाठी कपडा रुंदीला जास्त लागणार आहे. तर मी खालच्या साईडने कपड्याला जोड दिलेला आहे. तर बाही लांबी आहे नऊ इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचा आहे. वरच्या आणि खालच्या साईडला शिवणामध्ये जाणार आहे. आणि बाहीची घडी बघा, आता अगोदर इथं वरच्या साईडला माप टाकायचं आहे. दीड इंच अंतर मी वरी एक्स्ट्रा घेणार आहे जास्त. बघा, दीड दीड इंचावर मी असा एक माप टाकून घेतलेला आहे. वरच्या साईडला वरचं अंतर दीड इंच ठेवायचं आहे आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे सरळमध्ये. त्या रेषेच्या वरी दीड इंच अंतर मी जास्त घेतलेलं आहे. आता त्या रेषेपासून खाली आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. बघा, आता तिथून खाली बाही घडी घ्यायची आहे. तर बाही घडी घेणार आहे मी आठ इंच. तर ही चौतीस साईजच्या मापाची बाही आहे. बाही घडी आठ इंच घेतलेले आहे आणि बाहीची लांबी दहा इंच आहे. बाही घडी म्हणजे बाहीची रुंदी येणार आहे बरं. खालच्या साईडलाही बरोबर कपडा सरळ रेष ओढून घ्यायची आहे कपड्यावर. बघा, चौतीस साईजसाठी मी ही बाहीची डिझाईन करत आहे. चौतीस साईज आहे बघा. बाहीची घडी टाकलेली आहे मी, बाही रुंदी आठ इंच घेतलेली आहे. आता दंड घेर घेणार आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. आता इथं खाली किती कमी करायचं आहे, तीन इंच मी कमी करणार आहे. खालच्या साईडने तीन इंच कमी करायचं आहे आणि तिथून खालून वरी दीड इंच घ्यायचं आहे. आणि ही जी रेषा ओढत आहे ही दंडघेरापासून रेष ओढत आहे आणि हे मधलं अंतर जे आहे ते शिलाई मार्जिनसाठी आपलं अंतर आहे. आता बाहीला पाठीमागचा आकार देऊन घ्यायचा आहे. समोरचा आकार हा बाही जोडते वेळेस पुन्हा बाहीला आकार द्यायचा आहे. बघा, ब्लाऊजला जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेस बाहीला आकार द्यायचा आहे. आता फक्त आणि फक्त पाठीमागचाच आकार द्यायचा आहे. परत एक वेळेस माप टाकून दाखवते तुम्हाला. बाही लांबी आहे दहा इंच, वरच्या साईडने अंतर घेतले मी दीड इंच, बाहीची घडी आहे आठ इंच दंडघेर आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे आणि इथं कमी करायचं आहे तीन इंच आणि खालून वरी घ्यायचं आहे तर दीड इंच घेऊन बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून घेतलेली आहे आणि इथं बाही कट करून घेत आहे बघा. तर वरचं जे दीड इंच अंतर आहे तिथं कपडा फोल्ड केलेला आहे आणि त्या ठिकाणी बाहीला डिझाईन येणार आहे बघा. तर डिझाईन कशा पद्धतीने करणार आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. स्किप केला तर तुम्हाला डिझाईन कशी झाली ते समजणार नाही आणि पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला डिझाईन लगेच समजेल आणि तुम्हाला ती डिझाईन शिवता पण येईल. तर इथं मी काय केलं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे बघा. मी कपड्यावर बाही कट करून घेतलेली आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवले आणि त्यावर अस्तर ठेवून आता पुढच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर बाहीला बघा मेन फॅब्रिकला सुद्धा कपडा कमी पडलेला आहे, तर मी दोन्हीही साईडला जोड देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर जोड देता येत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाहीला जोड कसा द्यायचा या व्हिडिओची लिंक टाकलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघा. तर बाहीला मी जोड कशा पद्धतीने दिले. तर इथं बाही शिवून झाल्यानंतर मी इथं एक दाब टीप देऊन घेत आहे बघा. तर दाब टीप देत असताना कपडा हा अस्तरच्या साईडला आला पाहिजे बघा. अशा पद्धतीने बाहीला दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. माझ्या गोड ताईंनो, सध्या बघायला गेलं तर अशा बाह्यांची डिझाईन खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्ही अशा बाह्या नवनवीन बाही डिझाईन शिवून आपल्या घरच्या घरीच तयार करू शकता. तर मी तुम्हाला खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग इथं दाखवलेली आहे. तर बघा किती साधी आणि सोपी पद्धत आहे. हा व्हिडिओ तर मी एकदम सावकाशपणे तुम्हाला कोणालाही जमेल असा इथं स्टिच कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघत असताना तुम्हाला कुठलाच प्रश्न पडणार नाही की एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं बाही डिझाईन शिवून दाखवलेली आहे, तेही एकदम भारी बाही डिझाईन आहे. बाहीला अस्तर जोडून झाल्यावर इथं काय करायचं आहे, साईडने उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर आता इथं आपल्याला बघायचं आहे बाही डिझाईन कशी करायची आहे. तर बघा आता ही सव्वाशे झाली बाही, उलट बाही ठेवायची आहे. आणि इथं काय करायचं आहे, आता बाहीच्या आपल्या सेंटरला बघा दोन्हीही साईडला दीड दीड इंच अंतर आलं पाहिजे. तर अशी एक सरळ रेष ओढून घेतलेली आहे. तर दोन्हीही रेषेच्या खालच्या बाजूने आपल्याला बाहीचे माप टाकलेले आहेत. हे मधलं जे अंतर आहे ते डिझाईनसाठी जास्त घेतलेलं अंतर आहे बघा. तर असं बाही व्यवस्थित करायचे आहे.
समोरचा भाग आणि मागचा भाग दोन्हीही बरोबर करायचे आहेत. बाहीचं मधलं माप डिझाईनसाठीचं बरोबर करून घ्यायचं आहे. आणि बघा समोरच्या बाजूने आपल्याला साडेचार इंच अंतरावर असं एक मार्क करायचा आहे. इथं साडेचार इंच अंतरावर समोरच्या बाजूने मी एक मार्क करून जिथून दीड इंच अंतरावर खून केलेली होती तिथंपर्यंत असं शिवत यायचं आहे आणि तिथूनच सुई खालीच ठेवायची आहे आणि तसंच परत समोरच्या साईडला यायचं आहे शिवत. मेन म्हणजे तर इथंच आहे बघा तुमचं डिझाईनचं. तर साडेचार इंच अंतर मी वरी घेतलेलं आहे. दीड इंच आपण जे वरी अंतर सोडलेलं होतं त्या दीड इंचापासून सरळ टीप टाकत साडेचार इंचापर्यंत आले. पुन्हा तसंच खाली यायचं आहे टीप टाकल्यानंतर. आता इथं हा मधला जो कपडा होता आपला तो बरोबर सेंटरला फोल्ड करायचा आहे. दोन्ही साईडला समान अंतर येईल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि तिथं पुढच्या बाजूने मी शिवून घेत आहे बघा, म्हणजे खालचा कपडा हा व्यवस्थित बसेल समोरच्या साईडनेही. तर पूर्ण समोरच्या बाजूला मी एक टीप टाकून घेत आहे इथं. तर बघा अशी इथं बाही शिवून झालेली आहे. तर याला आता काय करायचं आहे, वरच्या साईडने बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे. बाहीचा सेंटर कट झाल्यानंतर इथं काय करायचं आहे बघा, दोन्हीही साईडला तीन तीन इंच अंतर घ्यायचं आहे. सेंटरपासून दोन्हीही साईडला तीन तीन इंच अंतरावर एक एक टीक करून घ्यायचे आहे बघा. आणि तिथून प्लेट टाकायचे आहेत, तेही अर्धा अर्धा इंच अंतरावर आपल्याला छोटे छोटे तीनच प्लेट टाकायचे आहेत. एका साईडने तीन प्लेट टाकायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने तीन प्लेट टाकायचे आहेत. प्लेट टाकत असताना आपल्या समोरच्या बाजूला आपल्या साईडलाच प्लेटाचे तो तोंड येऊ द्यायचे आहेत आणि पुन्हाचे प्लेट हे मशीनच्या साईडला प्लेट टाकत जायचे आहेत बघा. प्लेट टाकत असताना व्यवस्थित प्लेट टाकायचे आहे, दोन्हीही साईडचे बरोबर प्लेट आले पाहिजे, कारण की एका साईडला मोठे आणि एका साईडला लहान झाले तर ते डिझाईन छान दिसणार नाही. तर दोन्हीही साईडचे समानच प्लेट आले पाहिजे. तर इथं बघा किती छान पफ तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, कसली भारी बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, बाहीला पहिल्या सूरला साडेचार इंच अंतरावर मी एक शिवून घेतलेलं होतं, तर त्या ठिकाणी इथं अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे वरच्या बाजूला.
समोरून साडेचार इंच अंतर आल्यावर त्या ठिकाणी तिथं अनेक वेळेस व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, म्हणजे तिथं बाही उसवणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही इथं बाही शिवून झालेली आहे आणि बाहीला किती छान पफ आलेला आहे. तर सध्या या बाही डिझाईनची खूपच फॅशन चालू आहे. तर इथं सेंटरला मी शो बटन लावून घेणार आहे. तर तुम्हाला जर जास्त पफ असलेली बाही आवडत नसेल तर तुम्ही ही साधी सिंपल बाही डिझाईन शिवून तयार करू शकता. तर इथं मी शो बटन लावून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, काठपदर साडीवरच्या ब्लाऊजची बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाऊज आणि त्याचं काठ सेम कलर असल्यास त्याची बाही डिझाईन अशी करावी का नाही तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.